नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Moreshwar Kitchens. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर मग सुरुवात गोडापासूनच करूया. आज मी बनवणार आहे गुळाची लापसी. खरं तर हा पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी सण असो, लग्नकार्य असो किंवा पूजेचा प्रसाद म्हणून लापसी हमखास बनवली जायची. आपण लापसी गावरान पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग याचं साहित्य पाहून घेऊया. एक वाटी लापसी रवा, एक वाटी गूळ, तूप, सुक्या खोबऱ्याचे तुकडे, जायफळ आणि वेलची आणि मीठ. सुरुवातीला एका गॅसवर पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायचं आहे. आता यामध्ये गूळ टाकून घेऊया, जेणेकरून गुळामधला बारीक कचरा किंवा बारीक दगड वेगळे व्हायला मदत होईल. दुसऱ्या गॅसवर आपण कढई ठेवून घेऊया. यामध्ये आपल्याला लापसीला भाजायचं आहे. सुरुवातीला लापसी बिना तुपाचीच भाजायची आहे. गॅस मिडियमच ठेवूया. आता यामध्ये आपण तूप टाकून घेऊया आणि आता तुपाबरोबर आपली लापसी व्यवस्थित भाजून घेऊया.
आता यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालून घेऊया. खोबऱ्याचे तुकडे जास्त भाजायचे नाहीयेत, त्यामुळे मी आता टाकलेले आहेत. आपल्या लापशीचा रंग बदलत चाललेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया पाणी. आपल्याला लापशी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये टाकूया थोडंसं मीठ. आता यावर आपण झाकण लावून घेऊया. चला तर झाकण उघडून बघूया. आपली लापशी व्यवस्थित फुललेली आहे, अजिबात कढईला चिकटलेली नाहीये. यामध्ये मी पुन्हा एकदा तूप टाकलेलं आहे. तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये गुळाचं पाणी गाळून टाकणार आहोत.
आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता परत एकदा झाकण लावून घेऊया. तर झाकण उघडून बघूया. आपली लापसीमधलं पाणी आटलेलं आहे. आपली लापसी कोरडी होण्यासाठी आपण थोडा वेळ अजून गॅसवर ठेवूया आणि व्यवस्थित हलवत राहूया. आता यामध्ये टाकूया वेलची आणि जायफळाची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली लापसी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. लापसी बिलकुल कढईला चिकटलेली नाही आहे. चला तर मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपली लापसी खाण्यासाठी तयार आहे. I hope तुम्हाला आजची recipe आवडली असेल. जर आवडली असेल तर व्हिडिओला LiKe करा, काही चुकलं असेल तर कमेंट करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना Share करा, चॅनलला Subscribe करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया नव्या recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.